नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेतील जी महत्त्वपूर्ण एक्झाम आहे टेट एक्झाम, आज या टेट एक्झामचा दुसरा दिवस, बरोबर. आज शिफ्ट 1 नुकतीच पार पडली गेलेली आहे. कालचा जो आपलं विश्लेषण आपण पूर्णतः केलं गेलेलं आहे, अगदी त्याच पद्धतीने आज दिवसभरामध्ये आपण जेवढ्या काही शिफ्ट्स होणार आहेत त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नक्कीच विद्यार्थी जी काही लाईव्ह आहेत, जे काही विद्यार्थी प्रतिक्रिया पाहत आहेत, नक्कीच त्यांच्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण असं सेशन होणार आहे. चला तर जाऊयात आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये की ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात की त्यांना आजचा एक्झाम कशा पद्धतीने गेले गेलेले. ठीक आहे, आपण आहोत आज TCSच्या रामटेकडी येथील असणाऱ्या IBPSच्या सेंटरवरती. नुकत्याच ताई आपल्या पेपर देऊन आलेले आहेत, त्यांच्या आता आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात, त्यांना आजचा पेपर कसा गेलेला आहे. ताई सांगा.
पेपर छान होता, पण वेळ कमी पुरला आणि त्याच्यामुळे काही प्रश्न सुटले माझ्याकडून आणि वेळ जर थोडा जास्त असता तर कव्हर केले असते मी.
कमी वेळ. बर बर. तुम्हाला काठिण्य पातळी कशी वाटली या पेपरची?
काठिण्य पातळी तशी सामान्य होती, सामान्य होती काठिण्य पातळी.
सामान्य होते. बरं. आणि काही मॅथ रिझनिंग संदर्भात काही प्रश्न कशा स्वरूपाचे होते सांगता येईल?
थोडे अवघड होते.
थोडे अवघड होते. म्हणजे काल जसा पॅटर्न तुम्ही इथं आपल्या चॅनलवरती पाहिला त्या पद्धतीचे तुम्हाला प्रश्न आता थोडे वेगळे होते, म्हणजे थोडा बदल केलेला आहे कालच्या पॅटर्नपेक्षा, थोडा बदल केलेला आहे.
वेगळे होते, थोडे वेगळे. हो, बदल केलेला आहे. हो.
मानसशास्त्राचा फॉर्मॅट कालच्या पद्धतीनेच होता का? काल जसा की उपयोजनात्मक बऱ्यापैकी होता, आज कसा होता?
हो, उपयोजनात्मक.
अगदी तेच होतं.
हो,
आणि मराठी आणि इंग्रजी संदर्भात काय सांगता येईल आपल्याला?
सोपे होते.
सोपे होते. म्हणजे सांगायचं काय तर मॅथ आणि रिझनिंग वरती जास्त फोकस करणं अपेक्षित आहे आणि प्रश्न थोडे कालपेक्षा थोडे ट्रिकी होते असं आपलं मत आहे.
हो. हो, आणि वेळेचं नियोजन होणं
वेळेचं नियोजन सगळ्यात महत्वाचं काय तर वेळेचं नियोजन जेवढं करता येईल तेवढं तुमच्यासाठी लाभदायक ठरेल, मार्क चांगले येतील आणि कमी कालावधीमध्ये जास्त प्रश्न सोडवले जातील. ओके, खूप खूप धन्यवाद तुमचं आणि तुम्हाला जास्त मार्क पडावेत आणि तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं.
हो हो. Thank you.
ठीक आहे, thank you. नुकतंच एक्झाम सेंटरवरून एक सर आलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. सर, कसा होता तुमचा अनुभव?
एकंदरीत पेपर ठीक होता, परंतु वेळ खूप कमी पडतो.
हां, हो, नेहमीप्रमाणे तो वेळेचा इश्यू होता.
200 क्वेश्चन असतात. हो, 200 क्वेश्चन असतात आणि 200 क्वेश्चन आपल्याला मिनिमम 120 मिनिटामध्ये सॉल्व्ह करायचे असतात. मग तो जो वेळ आहे, एकतर क्वेश्चन असतात बुद्धिमत्ता चाचणी, गणिताचे, तर त्याला वेळ खाऊ क्वेश्चन असतात आणि त्याला वेळ पुरत नाही, म्हणजे वेळेचं खूप मोठं बंधन आहे पडतं.
हो हो हो, हां, अगदी बरोबर, अगदी बरोबर. हा, मॅथ रिझनिंगची काठिण्य पातळी कशी होती?
क्वेश्चन खूप ठीक होते,
जसं काल बऱ्यापैकी आपल्या चॅनलवरती अनालाइज केलं, त्यामध्ये प्रश्नांची काठिण्य पातळी आणि आजच्या काठिण्य पातळीमध्ये काय तुलना केली तर कसं जाणवेल आपल्याला?
पेपर ठीक होता, एवढंही काही अवघड नव्हतं, परंतु वेळेच्या बंधनामुळे तो पेपर क्वेश्चन कव्हर होत नाहीये.
ठीक होता. हा, म्हणजे फॉर्मॅट तोच होता, फक्त वेळेचा इश्यू सर्व.
थोडे काठिण्य पातळी होत कालच्या पेक्षा आज जरा काठिण्य पातळ होत, सोपं होतं,
मानसशास्त्र झालं, मराठी, इंग्रजी याचे प्रश्न सोपे होते. म्हणजे कालही जशा पद्धतीने होते अगदी त्याच पद्धतीने होते.
त्याच पद्धतीने आज होत.
म्हणजे आपल्याला अगदी त्याच फॉर्मॅटमध्ये वेळेचं नियोजन करायचं आहे आणि अगदी वेळेत पूर्ण प्रश्न सोडवायचे.
वेळेचं नियोजन होत नाही, कारण की ना 200 क्वेश्चन 36 सेकंदामध्ये 126 क्वेश्चन कव्हर झाले.
साधारणतः तुम्हाला किती कव्हर झाले? 126. आणि म्हणजे त्या वेळेमध्ये योग्य प्रकारे, आणि बाकीच्या वेळेमध्ये तुम्हाला राहिलेल्या वेळेमध्ये राहिलेले प्रश्न सोडवायचे.
हो, राहिलेले क्वेश्चन सोडवले.
ठीक आहे, असू द्या सर, तरी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही शिक्षक बनावं हीच Infinity Spardha Pariksha Academy तर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
ठीक आहे, नुकत्याच ताई आलेले आहेत एक्झाम सेंटरवरून, आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊयात आजचा एक्झाम त्यांच्यासाठी कसं होतं.
ओके, हा माझा पहिला अटेम्प्ट होता टेट देण्याचा आणि एक्सपिरियन्स तसा छान होता, जरा कन्फ्युजिंग होता पण छान झाला.
ओके, हां हां ओके. मॅथ रिझनिंगचे प्रश्न कसे वाटले तुम्हाला?
मॅथ रिझनिंगचे क्वेश्चन छान होते.
काल जे अनालिसिस पाहिलं अगदी त्याच पद्धतीने प्रश्न फॉर्मॅट होता का थोडा त्याच्यामध्ये बदल केला गेलेला होता?
थोडा बदल करून प्रश्न विचारले गेले होते.
म्हणजे काही टॉपिक आपल्याला नवीन ऍड झालेले होते की पूर्वीचेच होते?
नाही, पूर्वीचेच टॉपिक आहेत पण नवीन पद्धतीने प्रश्न विचारले गेले.
पूर्वीचेच होते. बर, नवीन पद्धतीने. ठीक आहे. मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र याच्यामध्ये काही बदल झालेला वाटत होता कालचा जसा फॉर्मॅट होता?
नाही नाही,
म्हणजे प्रश्नांची म्हणजे जी का हे होती विचारण्याची पद्धती अगदी सोपी होती.
सोपी होती.
फक्त मॅथ रिझनिंग वेळेसंदर्भात काय सांगता येईल आपल्याला?
हां, वेळेसंदर्भात आता आपण कम्प्युटरवर म्हणजे आपल्याला ऑफलाईन पेपर लिहिण्याची सवय आहे, त्यामुळे जरा स्क्रीनवर बघून लिहिताना किंवा स्क्रीनवर अटेम्प्ट करताना जरा हा वेळेचं जास्त काळजी, कारण की
हा हा, अगदी बरोबर. तिथं तुम्हाला वेळेचं जास्त काळजी घ्यावी लागते. तुम्हाला किती अटेंड करता आले साधारणतः?
मी 180, अप्रॉक्सिमेट 180
180 म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही कव्हर केलेला आहे. बाकीचे राहिलेला कमी कालावधीमध्ये पूर्ण केला 200 प्रश्न.
हां.
खूप खूप शुभेच्छा मॅम तुम्हाला. Infinity Spardha Pariksha Academy करून तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही सदिच्छा. ठीक आहे.
धन्यवाद.
इथंच ताई एक्झामिन सेंटरवरून आलेले आहेत, त्यांना आपण विचारूयात आजचा त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. ताई सांगाल कसा होता तुमचा एक्सपिरियन्स?
हां, 2022च्या कम्पेअर खूप इझी होता क्वेश्चन पेपर.
इझी होता अगदी.
हां, ज्यांचं टाईम मॅनेजमेंट चांगलं आहे त्यांना merit 100% होणारच.
Time management, that is the main problem. अगदी बरोबर. मॅथ रिझनिंगच्या प्रश्नांची काठीण्य पातळी कशी होती सांगता येईल आपल्याला?
इझी होती, इझी टू मॉडरेट सुटण्यासाठी.
इझी होते, सुटण्यासारखे प्रश्न होते. म्हणजे काल जसं विश्लेषण आपण केलं की ते अगदी त्याच पद्धतीने होते की त्याच्यामध्ये काही बदल झालेला होता?
नाही, सेम होत.
म्हणजे अगदी सेम होते. म्हणजे आपल्याला नवीन कुठल्या एखादा टॉपिक वगैरे काल नव्हता ऐकण्यामध्ये आला आणि आज तो ऍड झाला असं काही होतं का?
नाही, तोच.
म्हणजे अगदी तोच फॉर्मॅट. मराठी असेल, इंग्रजी असेल, मानसशास्त्र असेल, याची काठीण्य पातळी कशी होती?
इझी होता.
अगदी इझी, म्हणजे सहजासहजी उत्तर येण्यासारखी होती.
हो. हो.
म्हणजे नक्कीच याचा. आणि तुम्हाला अटेंड किती झालं? सर्वात महत्वाचे अटेंड प्रश्न किती झाले?
मी 140पर्यंत सॉल्व केले.
140. म्हणजे तुम्हाला साधारणतः किती कालावधी राहिला होता नंतरच्या प्रश्न?
आफ्टर that माझा टाईम 20 मिनिट राहिलं होतं.
20, म्हणजे 20 मिनिटांमध्ये बरेचसे प्रश्न तुम्हाला पण बऱ्यापैकी तुम्ही कव्हर केलेत.
हां, हो, केले.
ही सगळ्यात बेस्ट गोष्ट आहे. चला, Infinity Spardha Pariksha Academy तर्फे तुम्हाला शिक्षक बनण्यासाठीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं ही इन्फिनिटीकडून सदिच्छा तुम्हाला. ठीक आहे, thank you.
Thank you.